पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची आमदार कराड यांच्या निवासस्थानी भेट. पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांचे कराडमध्ये स्वागत. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी लातूर ग्रामीणचे आमदार रमेश आप्पा कराड यांच्या लातूर येथील प्रयाग या निवासस्थानी दिनांक तीस एप्रिल बुधवार रोजी सायंकाळी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी आमदार कराड यांनी पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्यासह अनेक मान्यवरांचा यथोचित सत्कार करून स्वागत केलं. पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी भाजपा नेते आमदार रमेश आप्पा कराड यांच्या प्रयाग या निवासस्थानी पहिल्यांदाच बुधवारी सायंकाळी सदिच्छा भेट दिली. या प्रसंगी पालकमंत्री नामदार राजे भोसले आणि आमदार कराड यांच्यात लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामाबाबत सविस्तर चर्चा झाली. आमदार रमेश आप्पा कराड यांनी पालकमंत्री नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांना पांडुरंगाची मूर्ती भेट देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, माजी मंत्री आमदार संजय बनसोडे, आमदार अभिमन्यू पवार, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख ॲडव्होकेट बळवंतराव जाधव, माजी खासदार सुनील गायकवाड, माजी आमदार पाशा पटेल, माजी आमदार शिवाजीराव पाटील कन्व्हेकर, जिल्हा अधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे, जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीना, त्याचबरोबर भाजपा प्रदेश प्रवक्ते गणेशदादा हाके, लातूर शहर मतदारसंघाच्या नेत्या अर्चनाताई पाटील चाकूरकर, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष राहुल केंद्रे, माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके, राष्ट्रवादीचे ॲडव्होकेट व्यंकट बेंद्रे, अफसर शेख यांच्यासह इतर मान्यवर नेत्यांचा आमदार रमेश आप्पा कराड यांनी यथोचित सत्कार करून स्वागत केलं. यावेळी भाजपा किसान मोर्चाचे विक्रम शिंदे, प्रदीप पाटील खंडापूरकर, ओबीसी मोर्चाचे भागवत सोट, त्र्यंबक सुट्टे त्र्यंबक गुट्टे, अशोक केंद्रे, भारत चामे, पंचायत राज सेलचे नवनाथ भोसले यांच्यासह लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपाचे लोकप्रतिनिधी, पक्ष पदाधिकारी, विविध विभागातील अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.